मंडळी, वैशाख पौर्णिमेला असते pushtipati vinayak jayanti आणि यंदाही २३ मे २०२४ला आलेली आहे. पण pushtipati vinayak म्हणजे नक्की कोण? pushtipati vinayak या गणपतीच्या अवताराचा हेतू काय होता? पुष्टीपती विनायक जयंतीला गणपतीची उपासना कशी करावी? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तेव्हा व्हिडिओ सुरू करण्याआधी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% लोक असे आहेत जे आमचे व्हिडिओ नियमित बघतात, पण तरीही त्यांनी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नाही. तेव्हा सबस्क्राईबचं ते लाल बटन नक्की दाबा. चला आता वळूया गणपती बाप्पाच्या pushtipati vinayak या अवताराकडे. मंडळी, मराठी वर्षात लाडक्या गणपती बाप्पाचे 3 जन्म मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. विविध स्वरूपात गणपतीचं पूजन केलं जातं. गणपती हाच सृष्टीचा निर्माणकर्ता असल्याचं मानलं जातं. तोच ब्रह्मा, विष्णू, महेश आणि रुद्र आहे, तसंच इंद्रही आहे असं सांगितलं जातं. महादेव, शिवशंकर, भगवान विष्णू यांच्याप्रमाणेच गणपतीनेही विविध अवतार धारण केल्याच्या कथा पुराणांमध्ये आढळतात. गणेश विषयक विशेष दिवस वैशाख पौर्णिमेपासून सुरू होतात अशी मान्यता आहे. गणपतीच्या वेगवेगळ्या अवतारांपैकी 3 जन्मदिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. त्यापैकी एक म्हणजे वैशाख पौर्णिमेला येणारा पुष्टीपती विनायकाचा जन्म. भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजे गणेश चतुर्थी आणि माघ महिन्यातील चतुर्थी म्हणजे ganesh jayanti. वैशाख पौर्णिमेला असणाऱ्या pushtipati vinayak jayanti निमित्त गणपतीच्या या अवताराविषयी या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण तुम्ही गणपती बाप्पाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया असं नक्की लिहा. प्राचीन काळात दुर्मती नावाच्या राक्षसाने तिन्ही लोकात उच्छाद मांडला होता. दुर्मतीने आदिशक्ती जगदंबेची घोर तपश्चर्या केली. जगदंबेच्या वरदानामुळे सर्व देवता त्याच्या पुढे निष्प्रभ ठरू लागल्या. दुर्मतीने कैलासावर आक्रमण केले. दुर्मती पुढे टिकाव न लागल्याने महादेव शिवशंकर आणि माता पार्वती सुद्धा कैलास सोडून निघून गेले. देवऋषी नारद मुनींनी महादेव आणि माता पार्वती यांना गणेशाची उपासना करून त्यांचं आवाहन करण्यास सांगितलं. यासाठी रोज मातीची एक मूर्ती घडवून तिची स्थापना करावी, तिचं पूजन करावं आणि सायंकाळी ती मूर्ती विसर्जित करावी असं व्रत शिवपार्वतीला करण्यास सांगितलं. नारद मुनींच्या सांगण्याप्रमाणे रोज हे व्रत केल्यानंतर वैशाख पौर्णिमेस गणेश आपल्या अतिप्रचंड रूपामध्ये महादेव आणि पार्वती समोर प्रकट झाले. गणेशाचं अतिभव्य स्वरूप पाहून शिवपार्वतीही भयभीत झाले. गणेशाला बालरूपात आपल्यासोबत राहण्याची विनंती त्यांनी केली. त्यानुसार गणेश बालरूप धारण करून शिवपार्वती समवेत राहू लागले.
दुसरीकडे याच काळात भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांच्या पोटी पुष्टी नामक कन्येने जन्म घेतला. कालांतराने तिचा विवाह गणेशाशी झाला. त्यामुळे गणेशाच्या या अवताराचे नामकरण pushtipati vinayak असे झाले. एक दिवस पुष्टीपतीस दुर्मतीच्या अत्याचाराची सर्व हकीकत समजली. तेव्हा पुष्टीपतींनी दुर्मतीला राक्षसी प्रवृत्ती सोडण्याचं आवाहन केलं. यासाठी गणेशाने भगवान विष्णूंना शिष्टाई करण्यासही सांगितलं. परंतु दुर्मतीने उलट पुष्टीपती विनायकाला युद्धाचं आव्हान दिलं. दुर्मतीने दिलेल्या युद्धाच्या आव्हानाचा स्वीकार पुष्टीपती विनायकांनी केला. त्या दोघांमध्ये मोठं युद्ध झालं. दुर्मतीने पुष्टीपती विनायकाच्या दिशेने आपला परशु फेकला. तो परशु त्यांनी दाताने अडवला. या धुमश्चक्रीत पुष्टीपती विनायकाचा दात तुटला. तेव्हा तो तुटलेला दात फेकून विनायकाने दुर्मतीचा शिरच्छेद केला. कालांतराने द्वापर युगात भगवान विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णांनीही पुष्टीपती विनायकाचं आवाहन करून पूजन केल्याची कथा पुराणांमध्ये येते. रुक्मिणी विवाहानंतर श्रीकृष्णांनी पुष्टीपती विनायकाचे पूजन केले. त्या ठिकाणी मंदिर उभारण्यात आले आहे. विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यात असलेल्या दारव्हा या गावात हे मंदिर आहे. स्यमंतक मण्याच्या कथेत श्रीकृष्णांनी अंतर्ज्ञान शक्तीच्या पुनःप्राप्तीसाठी पुष्टीपती विनायकाचे आवाहन केल्याची कथा आढळून येते. ते मंदिर पुणे जिल्ह्यातील सुपे येथे आहे. तसंच मुंबईतील बोरिवली पूर्व इथे सुद्धा शांतिवनजवळ पुष्टीपती विनायकाचं मंदिर आहे. तसंच पुष्टीपती विनायकाच्या कृपेमुळे शनिदेवाच्या दृष्टीत असलेला विनायकाचा शाप निष्प्रभ झाला. अगस्त ऋषींनी समुद्र प्राशनाची शक्ती मिळवून समुद्राच्या तळाशी लपलेल्या वातापी या राक्षसाचा नाश केला. अशीही एक उपकथा पुराणांमध्ये आढळून येते. कथा अनेक आहेत, पण थोडक्यात काय तर गणेशाने वेळोवेळी भक्तांच्या रक्षणासाठी अनेक अवतार धारण केले आहेत आणि त्यापैकीच एक अवतार म्हणजे pushtipati vinayak आहे आणि त्यांची जयंती वैशाख पौर्णिमेला साजरी केली जाते. मग मंडळी, कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.